नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. world of shobha चॅनलवर मी आज कोणती रेसिपी बनवते पहा.
पहा, barfi किती स्मूथ झालेली आहे. ही पहा किती स्मूथ आहे. पाहिजे आहे का डेसिकेटेड कोकोनट बर्फीची recipe? World of Shobha search करा आणि रेसिपी पहा. आज रेसिपी डेसिकेटेड कोकोनट बर्फी, रक्षाबंधन स्पेशल मी डेसिकेटेड कोकोनट बर्फी बनवते. डेसिकेटेड कोकोनट मी तुपावर परतून घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट मी घरी बनवलेला आहे. शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स हे माझं दुसरं रेसिपी चॅनल आहे. त्या चॅनलवर घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट कसा बनवावा ही रेसिपी मी या अगोदर अपलोड केलेली आहे. तुम्ही यूट्यूबवर जाऊन शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स असं सर्च करा, त्या माझ्या रेसिपी चॅनलवर डेसिकेटेड कोकोनटची रेसिपी आपल्याला पाहायला मिळेल. एका बाउलमध्ये अर्धा कप मिल्क पावडर, पाव कप मेल्ट केलेलं तूप. जर तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलं तर प्रमाण सगळं मोजून घ्या. मिल्क पावडरमध्ये तूप मी मिक्स करते आणि तूप मेल्ट केल्यानंतर थंड करूनच यामध्ये ॲड करायचं आहे. गुठळ्या मोडून घेते. मिल्क पावडर आणि तूप मिक्स केलेलं आता मी बाजूला ठेवते. मी जाड बेसची कढई घेतलेली आहे. गॅस मी ऑन केला नाही. एक कप साखर, साखरेचं प्रमाण एखादा चमचा कमी जास्त करू शकता. अर्धा कप पाणी, हा आहे रेशो. गॅस ऑन करते. एकसारखं मी साखर पाण्यामध्ये ढवळून घेते. हा पाक फॅच्युल्याला चिकटला पाहिजे इतकाच आपल्याला घट्ट बनवायचा आहे. हा पाक इतकाच. हा पाक आता तयार आहे. मिल्क पावडर आणि तूप हे मिश्रण पाकामध्ये घालते. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. पटकन मिक्स करते. गुठळ्या राहता कामा नये. पाहू शकता फटाफट मिक्स केलंय मी. तुपावर परतलेला डेसिकेटेड कोकोनट दोन कप पटकन मिक्स करते.
म्हणूनच म्हणते जाड भेदचं भांडं घ्यावं. पहा तुम्ही किती छान झालेलं आहे बर्फीचं मिश्रण, अजिबात कढईला चिकटत नाही. गोळा व्यवस्थित होत आलेला आहे. आता यातलं अर्ध मिश्रण मी बाजूला काढते, बाउलमध्ये काढते. हे अर्ध मिश्रण आहे त्यामध्ये रोज सिरप मी ॲड करते, आणखी एक चमचा. इतकी छान टेस्ट येईल त्या बर्फीला. दोन चमचे रोज सिरप मिक्स करते. रोज सिरपचं सुद्धा हे मिश्रण तयार आहे barfi सेट करण्यासाठी. गॅसची फ्लेम बंद करते. बर्फीच्या ट्रेमध्ये बटर पेपर तुपाने ग्रीसिंग करते. ट्रेमध्ये मिश्रण ओतते. स्प्रेड करायचं आहे व्यवस्थित हे मिश्रण. हे मिश्रण बर्फीसाठी व्यवस्थित ट्रेमध्ये सेट करून घेतलेलं आहे. त्यावर आता हे दुसरं मिश्रण म्हणजे लेअरवाली barfi स्प्रेड करते. barfi व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे ट्रेमध्ये. आता barfi सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनिटं हा ट्रे ठेवते मी. barfi सेट झालेली आहे. प्लेट ठेवते, बटर पेपर काढते, चांदीचा वर्क, barfi कट करते. असे पीस कट करून घेते. तुम्ही कोणत्या साईजमध्ये barfi हवी आहे तसे पीस कट करू शकता. डेसिकेटेड कोकोनट बर्फी रक्षाबंधन स्पेशल बनवणार असाल ना मैत्रिणींनो, भाऊ येणार आहे रक्षाबंधनला म्हणून, तर प्लीज रेशो फॉलो करा बरं आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. पहा ही प्लेटमध्ये सर्व करते. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.